आता बघा, नियमाला धरून सगळ्या गोष्टी आहेत या, त्याच्यामुळं आमची संख्याबळ जास्त होती आणि म्हणून आम्हाला हे पद मिळालेलं आहे. आणि ते काय बोलत असतील तर त्यांना आम्ही सांगतो ना, तुम्ही चॅलेंज द्या आम्हाला. असं का कधीच असं झालेलं नाही, नियमाला धरून आहे.
उपनगराध्यक्षपदी सदाशिव मामा पाटील जे निवडून आलेले आहेत, तर काय ही जी निवडणूक झाली तुमची आज पहिली प्रतिक्रिया काय निवडून आल्यानंतर?
कारण म्हणजे ही शिवसेनेच्या बरोबर जी महायुती झालेली आहे राष्ट्रवादीची, ती नियमाला धरून झालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा शिवसेनेने एक मोठं पद म्हणजे शहराचं उपनगराचं पद बहाल केलेलं आहे आणि आम्ही खुश आहेत.
पाहायला गेलं तर तुम्ही अंबरनाथ विकास आघाडीला सोडून गेलात असं लोकांचा आरोप होतोय आणि काहीतरी तुम्हाला आमिष दाखवलं गेलं म्हणून तुम्ही तिथे गेलात, काय म्हणणं आहे?
ऐकून घ्या, असं आहे का महाराष्ट्रामध्ये युतीमध्ये काँग्रेस नाही कुठं, आणि काँग्रेसच्या बरोबर जर भाजपाची युती होत असेल तर ते आम्हाला चालणार नाही. कारण वरच्या नेत्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं का आपल्याला युतीमध्ये काँग्रेस नको आहे, म्हणून आम्ही त्याच्यातनं बाहेर पडलो आणि मग शिवसेना महायुतीमध्ये आम्ही सामील झालो.
आज म्हणजे जेव्हा काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी म्हटलं की तुमचं नगरसेवक पद रद्द होईल, काय नेमकं वाटतं तुम्हाला, नगरसेवक पद रद्द होईल का, कसं काय?
आता बघा, नियमाला धरून सगळ्या गोष्टी आहेत या, त्याच्यामुळं आमची संख्याबळ जास्त होती आणि म्हणून आम्हाला हे पद मिळालेलं आहे. आणि ते काय बोलत असतील तर त्यांना आम्ही सांगतो ना, तुम्ही चॅलेंज द्या आम्हाला. असं का कधीच असं झालेलं नाही, नियमाला धरून आहे. आमच्याकडे 32 लोक आहेत, त्यांच्याकडे 27 आहेत.